हे गाईज, स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि इथं आज आमच्या घरी काय आलं आहे तर JCB आणला गेला आहे, कारण एक खड्डा मारायचा होता. आता तुम्ही म्हणाल हा खड्डा कशासाठी मारायचा आहे, तर हा जेव्हा आपण संडास बाथरूम बांधतो आणि जेव्हा तुमची गटर लाईन नसेल, तर आमची गटर लाईन अजून झाली नाही आहे. आम्ही इथं नवीनच जागा घेतली आहे.